नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आदिशक्ती माय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि पवित्र अशा वंदनीय मातृभूमीला प्रथम वंदन. तर आज आज आपण किल्ले दर्शनची जी मोहीम आहे यामधील किल्ले harishchandragad या हा प्राचीन किल्ला पाहण्यासाठी आम्ही पहाटे साडेचार पाचच्या दरम्यान आम्ही आमचा प्रवास चालू केला.
आता आम्ही हरिश्चंद्रगडचा ट्रॅक चालू आहे आमचा. तर सोबत आमचा महेश, रुपेश आणि पाठीमागच्या बाजूला टीम आहे आणि पुढील बा बाजूसुद्धा टीम गेलेली आहे. तर चार वाजता उठलो आम्ही, साडेचार वाजता गडाचा प्रवास आम्ही चालू केला. आता साडेसहाच्या दरम्यान आम्ही मंदिरापाशी पोचलो आहे. पहिला आम्ही कोकणगडा पाहणार आहे. पाठीमागं रंजन बंगालमधून आलेली आहे आमची टीम.
बहुत फीलिंग बहुत अच्छा है,
बहुत खुश है हमारे दोस्त. किले किले देखने के लिए आते हैं, बंगाल से आते हैं.
हाँ, हाँ.
ये हमारे पीछे देखिए टीम, ये हमारे मेन फोटोग्राफर सौरभ, ये लाठी काठी के प्रशिक्षक स्वप्निल, ये हमारी टीम. चलो.
आपण किल्ल्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला सुरुवातीला प्रथम मंदिर आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या वरील बाजूस आपल्याला कोकणगड आपल्याला पाहायला मिळतो. तर आम्ही पहिल्यांदा कोकणकडावर जाणार आहे, त्यानंतर येताना मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. तर harishchandragad हा अहिल्यानगर जिल्ह्यातील एक प्राचीन असा किल्ला आहे, जिथे इतिहास, अध्यात्म आणि निसर्ग सौंदर्य यांचा संगम आपल्याला आढळतो. या गडावर प्राचीन मंदिरे म्हणजे म्हणजेच हरिश्चंद्रेश्वर, केदारेश्वर आहे. या ठिकाणी गुहा जी आहे तारामती, रोहिदास शिखरे आहेत. त्याच पद्धतीने कोकणगडा, सप्ततीर्थ, पुष्करणी यासारखी अनेक आकर्षणे या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतात. आणि संत चांगदेव यांनी केलेली तपश्चर्यासुद्धा आपल्याला, ज्याचा उल्लेख मत्स्यपुराण व स्कंद पुराणासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला आढळतो. तर आपण कोकणगडापाशी पोहोचलेलो आहोत. तर आपल्या मराठ्यांनी सतराशे सत्तेचाळीसमध्ये हा किल्ला जिंकला. तर गडावरचे मुख्य आकर्षणे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे, केदारेश्वर गुहा आहे, कोकणकडा आहे, तारामती शिखर आहे, सप्तर्षी सप्ततीर्थ पुष्करिणी आहे. तर गडाचा इतिहास असा आहे की हरिश्चंद्रगडचा इतिहास म्हणजे सहाव्या शतकातील कलचुरी राजवटीपासून या किल्ल्याचा आपल्याला वैभव पाहायला मिळतं. तर अकराव्या शतकामध्ये कोरलेल्या गुहासुद्धा या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि संपूर्ण किल्ला हा पाहण्यासाठी किमान एक दोन ते तीन तास आपल्याला लागतात आणि पोहोचण्यासाठी दोन तास, खाली उतरण्यासाठी दोन तास आणि संपूर्ण असा किल्ला व्यवस्थित पाहायचा असेल तर किमान एक चार तास आपल्याला लागतात. तर चला आपण आता आजूबाजूचा परिसर आपण पाहणार आहोत. तर कोकणकड्याकडे आपण सध्या आपण पोहोचलेलो आहोत आणि निसर्गाचा आणि अद्भुत अशा नजारांचा आपण दर्शन घेणार आहोत. तर चला.
तब्बल चौदाशे बावीस मीटर उंचीवर असणारा हा किल्ला सह्याद्रीच्या अजस्र अशा सौंदर्यामध्ये भर घालत असतो. तर या गडाचा प्रत्येक वळसा ही भूतकाळाची साक्ष देतो, इतिहासाची साक्ष देतो. हजार वर्षापासून तो येणारा जाणाऱ्या संस्कृतीचा साक्षीदार आहे. आणि इथलं अप्रतिम असं कोरीव लेणं, विशाल गुफा, प्राचीन मंदिरे यामुळे इतिहासप्रेमी या ठिकाणी मंत्रमुग्ध होत असतात. आणि निसर्गाच्या कुशीमध्ये, सह्याद्रीच्या कुशीमध्ये, कोकणकडाच्या टोकावर ज्यावर आपण उभा राहतो त्या हृदयाचा थरार उमटतो आणि ढगाच्या धुलीत हरवलेला हा धुलीत हरवलेल्या या दऱ्या, ही हिरवगार निसर्ग सौंदर्य, अनंत अशा गोड सामावलेला सूर्यास्त, या सर्व गोष्टी या शब्दामध्ये मावणं कठीण आहे. तर चला
मित्रांनो, हा कोकणकडाच्या वरच्या बाजूला असणारा सुंदर असा नजारा धुक्याच्या आच्छादित.
harishchandragad किल्ल्यांचं दर्शन घेण्यासाठी भरपूर पर्यटक हे खिरेश्वर मार्गे येत असतात. खूप जबरदस्त असा तो डोंगररांगाच्या मधून येणारा हा प्रवास आहे. तर आम्ही पाचनी मार्गे किल्ले हरिश्चंद्रगडावर आम्ही पोहोचलो, कारण आमच्याकडे वेळ खूप कमी होता. परंतु पुढच्या नक्कीच खिरेश्वर मार्गे येण्याचा प्रयत्न करू, कारण तो जो प्रवास आहे तो अद्भुत असा प्रवास आहे. तर चला आपण अशाच पद्धतीने निसर्गाच्या सौंदर्याचा आपण आनंद घेणार आहोत.
मित्रांनो, हरिश्चंद्रगडवरची ही डेंजर अशी वाट, पायवाट, वाटा खर्च झालेला. पाय घसरले, चल पाय पाय घसरतो शिस्तात. महेश पाय घसरतोय शिस्तात, पडलो मी मगाशी.
तुमची गाडी घेतली मी.
हे पहा मित्रांनो, आपल्या पाठीमागील बाजू दिसणारं खूप असं निसर्ग सौंदर्याच्या अजस्र अशा सह्याद्रीच्या डोंगररांगा.
पाठीमागच्या बा बाजूला.
हे कल्पना करू शकत नाही की इतकं भव्य आणि दिव्य आहे, शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही. तर आपल्याला गडावर या ठिकाणी चहा पाण्याची किंवा जेवणाची सोयसुद्धा होते. त्याच पद्धतीने पावसाळ्यामध्ये या गडाचं सौंदर्य शब्दामध्ये म्हणजे काही औरच आहे आणि वनस्पतीची विविधता आपल्याला या परिसरामध्ये म्हणजे कुठेही तुम्हाला एवढी आढळणार नाही, एवढी वनस्पतीची विविधता आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारवीच्या जाळ्या असतील, जाळी, थायटी किंवा उक्षी, मधवेल, कुडा, पांगळी, हेकळ, पानफुटी, गारवेल अशा अनेक वनस्पती या परिसरामध्ये आपल्याला आढळतात. या भागामध्ये आपल्याला प्राणीसुद्धा म्हणजे कोल्हे असेल, तरस असेल, रानडुकरे, ससे, भेकर किंवा रानमांजरे अशा विविध प्राण्यांनी समृद्ध असणारा हा परिसर. पाणीसुद्धा या परिसरामध्ये खूप आपल्याला पाहायला मिळते. धबधबे असतील, जे निसर्गाच्या कुशीमधून वाहणारे धबधबे. आणि या गडाच्या सर्वोच्च शिखरावरून आपल्याला तारामतीवरून नाणेघाट, जीवधन, कात्राबाईची खिंड, आजोबाचा डोंगर, कळसूबाई, अलंग मदंग, कुलंग, भैरवगड, हडसर आणि चावंड असे अनेक किल्ले या परिसरामधून आपल्याला दिसत असतात. अशा तऱ्हेने अप्रतिम निसर्ग सौंदर्याची हरिश्चंद्रगड म्हणजे ट्रेकरची पंढरीच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कोकणकडा, या कोकणकड्यावरूनचं आणखी एक वैशिष्ट्य आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतं. अठराशे पस्तीसमध्ये तर मित्रांनो अठराशे अठराशे पस्तीसमध्ये आपल्याला या परिसरामध्ये इंद्र वज्र दिसल्याची नोंद आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच इंद्र वज्र म्हणजेच गोलाकार इंद्रधनुष्य. त्यामुळे हा परिसर त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. गडावर जाण्याचे खूप वाटा आहेत. राहण्याची सोय, जेवणाची सोय किंवा पाण्याची सोय या परिसरामध्ये खूप उपलब्ध आहे आणि जाण्यासाठी वेगवेगळे मार्ग आपल्याला पाहायला मिळतात. तर खिरेश्वर मार्गे किमान चार तास लागतात. पाचने मार्गे म्हणजे जो आपण ज्या मार्गाने आपण आलो पाचने मार्गे तीन तासामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलो. त्याच पद्धतीने सादले घाट मार्गे आहे, तर तो त्या मार्गे असं म्हटलं तर किमान आठ ते दहा तास लागतात आणि नळीची वाट जी आहे तिथूनही आठ ते बारा तास लागतात. अशा भरपूर वाटा आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हरिश्चंद्रगडावरून दिसणारा हा कोकणकडा जो अजस्र आणि जबरदस्त अशा सह्याद्रीची साक्षी देत असताना आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा, जबरदस्त, अद्भुत आणि अप्रतिम.
यावर्षी किल्ले दर्शनासाठी राकेश, त्याच पद्धतीने आमचे मेहुणे महेश आपटे असतील, महेश कदम, त्याच पद्धतीने भरपूर असे मित्र म्हणजे राजूदादा असतील, पिंटूभाई असतील, विजय पाटील असतील, रुपेश नाईक आहे, त्याच्यानंतर गणेश टेके आहे, असे माझे आमचे बंधू प्रमोद भोई आणि श्रीधर असेल, रोहन असेल, सौरभ आहे, रंजन आहे, स्वप्नील आहेत, आनंद आहे. इथून आपल्याला खाली कोकणकड्याला यावं लागतंय अशा पद्धतीनं. सह्याद्रीचं अमृत. घसरट वाट आहे, पाऊस पडल्यामुळं वाटा सगळ्या सगळं होणार. अरे बापरे, सगळं बाहेर आणि दगडाला सगळं गोट्या आहेत, त्यामुळं बूट चांगल्या ताकदीचं ट्रेकिंगचीच बूट पाहिजे, साधी बूट अजिबात चालत नाहीत. मोठा पल्ला अजून गाठायचा आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी किमान खाली उतरण्यासाठी दीड तास लागेल. आता खूप उंचीवर किल्ला आहे.
हा हा असं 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 ते- असा तिरका करायचा बा असा आणि ते सगळं दिसायला पाहिजे.
चार तास लागले जायला, तीन तास.
चार तास लागले.
सहा वाजता चालू करतो.
kokankada उतर.